उभं राहिलोय.
सेमी 1 मध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर, पैलवान साईनाथ रघुनाथ भवर व पैलवान किशोर बाळासाहेब राजू रामचंद्र चिपळूणकरांचा घरचा साथ बिरजा आणि चित्र्या.
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये 7 जणांच्या मध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल बाळ्या आड्याल भारत आहे, पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते सोन्याची. भारत की सोन्या सोन्या आड्याल बाळ्या दोघात सुंदर अशी लढत झाली.
निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं. सेमी फायनल 3 चा निकाल या ठिकाणी पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घेतात. सेमी फायनल 3 चा निकाल, 3 चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद सोन्या आणि भवऱ्या ही गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न शाहू पेट्रोलियम बाळ्या आणि चंदर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक